सो स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओचा टायटल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे जाणार आहोत. तो रिसेंटली सांगली येथे झालेल्या श्रीनाथ केसरी भव्य बैलगाडी स्पर्धा 2025 याचा आम्ही पूर्ण व्लॉग शूट केलेला आहे. अलिबाग ते सांगली इथला प्रवास, तिथे केलेली मजा मस्ती आणि त्या भव्य ग्राउंडवर असणारी प्रचंड गर्दी आणि बैलगाड्यांची रेस याबद्दल आम्ही पूर्ण शूट हा ड्रोनने केलेला आहे. सो ही पूर्ण व्हिडिओ पाहायला तुम्हाला नक्की मजा येईल. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि हा व्हिडिओ मी शूट नाही केला आहे, तर हा व्हिडिओ निमेशने शूट केलेला आहे. सो आता अजिबात वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तो चला आता निमेशसोबत जाऊया, let's go.
Late आले का? रूममध्ये आलेलो आहोत आणि ह्या अशा आमच्या काहीतरी रूम आहेत. बेड सर्वांना असे सिंगल सिंगल बेड आहेत. त्या रूममध्ये थोडा वेगळा आहे. जस्ट आता आम्ही रूमवर पोचलेलो आहोत आणि वाजलेत आता सध्या 1:30. सो सर्व थोडं आता रूमचं अरेंजमेंट चालले, कोण कुठं झोपल काय. आणि मी थोडी माझा चार्जर हला आहे गाडीमध्ये, तो आणायला चाललो आहे. बाकी थंडी बेकार आहे, तो कोलव्या झालेल्या आहेत. आणि आता काही जास्त झोपायचं नाही आहे, जायचं 8 बीटला परत उठायचं आहे. सो थोड्या वेळासाठी सर्व खोळंबा चालला आहे. सो बघतो कसं काय. चुकीच्या डायरेक्शन झालं, तिकडे गेट आहे. यायला झोप आलं एवढी खोळंबा. आता काय नाही, आता सर्व झालेलं आहे रूम बिमचं. आता बस जायचं आणि पडायचं आणि झोपायचं. हा असा काहीतरी बाहेर व्ह्यू आहे. हे गॅलरी आहे त्यांची पर्सनल. आणि इथं आमची एक गाडी आहे, दुसरी तिथं लागेल. बाकी सर्व ओके आहे.
आणि वाजलेत परफेक्ट 2. सो आता काय नाही करायचं, आता सर्व आम्ही इथं बेडवर झोपणार आणि सकाळी 8-9ला उठून डायरेक्ट जाणार शर्यतीला. सो सीन असा आहे, शर्यती खूप मोठ्या आहेत ह्या. 2 फॉर्च्युनर, 2 थार, बुलेट सर्व मोठ्या शर्यती आहेत. सो आमचा विचार चालला आहे आणि त्याच्यामध्ये 2 आहेत, परत जनरल गट आहे आणि समथिंग बिनजोड असा गट आहे, 2 गट आहेत. सो आता बघू कसं काय ते. सकाळी 9ला उठायचं चाललं आहे, सकाळी गप उठायचं, 9ला आंघोळ बिंघोळ करायची, फ्रेश बिश व्हायचं आणि डायरेक्ट शर्यतीला जायचं. आणि मोठ्या शर्यतीत टाईम खूप लागेल आणि लवकर आटपलं शर्यती तर उद्याच रात्री निघायचं, परवा सकाळी घरी. सो असा विषय आहे. सो बघू कसं काय. बाकी आता सर्व जेवलो बिवलो आम्ही हॉटेलला आणि झोपतो आता. डायरेक्ट भेटू उद्या सकाळी. Good night. So good morning guys, finally शर्यतीचा दिवस आलेला आहे आणि आज आहे 9 तारीख. आज मोठी शर्यत आणि आम्ही उठलेलो आहोत, 8 वाजलेले आहे. सो सर्व तयार, तो 7चा लावलेला अलाराम, पण लेट झोपल्यामुळं 8ला उठलो आम्ही. आणि सो आता सर्व रेडी बिडी होतात, मग जाऊ आम्ही पण शर्यतीला. 9, 9:30पर्यंत निघायचं चाललं आहे. तिकडे शर्यती सुरू पण झालेल्या आहेत. सो आता बघू कसं काय. आणि इकडं वातावरण म्हणजे एकदम थंडगार आहे. सो आंघोळ करायची आणि नाश्ता करता आणि निघायचं. इथं आपल्या समोर गाडी पण आहे, इथं इंडोवेअर आहे, खाली इथं इनोवा पण आहे. सो बघूयात सर्व आवरल्यावर कसं काय, भेटू डायरेक्ट आवरल्यावर. सो रेडी का आज जायला आम्ही आता रेडी आहोत. सर्व पब्लिक पण आमची रेडी आहे आणि आता आम्ही चाललोय डायरेक्ट कदाचित मैदानाला, की त्याच्या आधी एक आमचं स्पेशल थोडं काम आहे ते पण करायला चाललोय. सो भेटूया. चला गाईज रेडी. राजू भाऊ हात बीत करा काय युट्यूबलाच टाकते आता. चला गाईज निघतोय आता आम्ही. फायनली 10ला आता आम्ही निघालोय. सो आता जाऊ कदाचित मैदानामध्ये. तर आम्ही काका काका पण आहे रेडी. सो आता साईच्या मार्गाला बघूया आता अजून किती वेळ लागते निघायला. कारण का एवढं लोक मैदानात जाऊन पण काय फायदा नाही आहे तसा पण, कारण का मैदान मेन जे आमचं आहे ते 3ला चालू होणार आहे. बाकी आता सगळे छोटे मैदान चालू आहेत, अदात वगैरे. सो बघू आता.
घरची जोडणार.
आपण निवांत दिसतंय.
पालख्या.
पालख्या उडाल्या आहेत.
भूक काय लागले सांग? भूक लागले जाम की थोडीशी.
भूक लागली आहे आणि जाम काही चक्कर वगैरे करते, असं वाटतं इथं झोपावं बैलांसोबत. पूर्ण वाट लागली आहे.
गुड नाईट व्हायची वेळ.
गुड नाईट व्हायची वेळ आहे. हे बघा, हा ग्रास आहे, दाखव सगळ्यांना. हा ग्रास इथं झोपतोय आम्ही आता.
काय वाटतं बाबू, काय झालंय तुला?
एवढा मैदान हे झालंय, धुळ्याने अख्खा भरलाय. तुम्हाला नंतर निमेचं दाखवल्यात. एवढा बेकार मैदान झाला, पण
जी नंबरला गाडी आली ती चांगली आहे की वाईट आहे?
एकदम भारी. मला वाटलेलं असती नंबरला येणारच का, म्हणजे आपला हेलिकॉप्टर आणि ब्रेक फेल होता म्हणून मला वाटलेलंच की तो येणारच.
त्या तुझ्या आवडीचा पण होता.
हा, आणि माझा आवडीचा पण होता. चलो.
तिकडं काय येत नाही. हे बघ धुकं बघ. अरे हे बघ गावरे, हे बघ असलं दिसतंय ह्याच्यात बघ.
दुकान.
तिकडं न्या आईला. होय हा बघ.
अरे गेलो असतो मी आता. लवकर रे. आता आम्ही चालले हॉटेलला.
हॉटेलला जेवायला.
चला बघूया जेवायला. आता बघूया.
किती वाजले? टाइम दाखव, टाइम दाखव.
टाइम झाला आहे 10:45,
म्हणजे किती?
10:45, 10:45 वाजलेले आहेत.
बरोबर.
आता घरी जाईपर्यंत आम्ही सकाळ होईलच.
आता जेवतो आणि खतरनाक काय ते खातो.
मग सकाळी आम्ही जेवतो आणि थोडंसं काहीतरी आता खतरनाक काहीतरी खातो. चिकन रानवीन खातो, चिकन रानवीन खातो.
खातो खातो रानवीन खातो. आणि काय कर म्हणते तू?
चंद्रा तो मैदानामध्ये असेल.
काय होतंय? हा ओके.